नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण ज्या भागामधलं हे दृश्य पाहत आहोत हे आहे दीपज्योती नगर. या दीपज्योती नगरामध्ये राहणारे लोक आरोग्याच्या समस्येला कसे सामोरे जात आहेत हे आपण पाहत आहोत. या दीपज्योती नगरमधील हे गटारीने येणारे पाणी या ठिकाणी समोर शेतकऱ्यांनी अडवलेलं आहे. समोर आपण इथं ही विटभट्टी पाहत आहोत. या विटभट्टीच्या ठिकाणी हे पाणी अडवलेलं आहे आणि या अडवलेल्या पाण्याची दुर्गंधी दीपज्योती नगरमधील ह्या लोकांना किती त्रासदायक आहे हे आपण पाहत आहोत. या ठिकाणी ज्यांचं घर आहे त्यांना आपण विचारूया. आपलं काय नाव?
माझं दिनकर सूर्यवंशी.
दिनकरराव, काय इथले समस्या काय आहे नेमके?
या गटाराच्या पाण्याचा त्रास आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, वास येतो, डुकरं वगैरे इथंच हे करतात, बसतात.
सगळं घाण
घाण पाणी, टॉयलेट बाथरूमचं पाणी आहे.
सुद्धा पाणी येतं.
हां.
सांडपाणी म्हणजे टॉयलेटचं सुद्धा सगळ्या लोकांचं पाणी येतं.
दीपज्योती नगरमधील सर्व घरांचं पाणी या ठिकाणी
हे कसं अडवलंय आम्हाला बघा.
येत असतं आणि तेच पाणी
बोरमध्ये जाते माझ्या.
या ठिकाणी नालीमधून बाहेर आल्यानंतर समोर अडवलेलं आहे. आपण हे पाहत आहोत, हे किती दुर्गंधी या पाण्याची निर्माण झालेली आहे.
आणि 10 वर्ष झालं असं आहे, 7-8.
आणि गेली अनेक वर्ष हा त्रास दीपज्योती नगरमधले लोक सहन करत आहेत. या संदर्भात अडचण मांडूनही हा प्रश्न सुटत नाही, ही या भागातल्या नागरिकांची तक्रार आहे. आपण कुठे राहता? आपण कुठे राहता?
दीपज्योती नगर माझं शेवटला घर आहे.
हे तुमचं शेवटी घर.
घर आहे.
अच्छा.
ज्योतीनगर पूर्व भाग.
पूर्व भाग, हा.
अच्छा, बरं.
आणि पूर्ण ह्या घरांचं जवळजवळ 20 घर आहेत. त्या 20 घराचं संडास बाथरूमचं पाणी इथं येतंय आणि इथून हे होऊन माझ्या बोरमध्ये जाते आणि तेच पाणी मला प्यावं लागतंय आणि माझ्या आरोग्याला, माझ्या पूर्ण परिवाराला त्याचा धोका आहे.
या ठिकाणी हे गटारीचं वाहून येणारं पाणी समोर अडवल्यामुळं
हो का, माझं कंपाऊंड पडायला झालंय. हो का, हे भिंत बघा तुम्ही.
या पाण्यामुळे या घराच्या कंपाऊंडला धोका निर्माण झाल्याची तक्रार या घराचे घरमालक करतायत आणि हेच पाणी घरात आत असलेल्या बोरला उतरत असल्यामुळे त्याचे परिणाम आरोग्यावर होत आहेत.
तेच पाणी
लातूर महानगरपालिकेचे आयुक्त, लातूर महानगरपालिकेचे महापौर या दीपज्योती नगरमधील जनतेच्या आरोग्याची काळजी घेतील का? Lokadhikar news, Latur.